आतापर्यंत GBS आजारचे 5 पेशंट आहेत, त्यापैकी 4 संशयित आहेत आणि एकचा मृत्यू झाला आहे. हे पाचो पेशंट जिल्ह्याचे बाहेरचे आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये फक्त त्यांचे उपचार सुरू आहेत. दुसरा, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हा आजारचा मोफत उपचार असेल, मोफत उपचार होणार. आमच्याकडे निधी पुरेसा उपलब्ध आहे, कुठल्या प्रकारची काळजी घेण्याची आवश्यकता नाही आहे. जसं आम्ही सांगितलं की सर्व प्रकारची जी काळजी आहे ते आपण आवर्जून घ्यावे, पाणी उकळून प्यावे, अन्न चांगले शिजवून घ्यावे आणि स्वच्छता ठेवावी. आमच्याकडे सर्व प्रकारचे डॉक्टर, सर्व प्रकारचे व्हेंटिलेटर, मेडिसिन, इंजेक्शन आमच्याकडे उपलब्ध आहेत. आपण सर्व मिळून GBS आजारशी लढूया आणि जिंकूया. तो इसका ना एक माझी विनंती आहे, तुम्ही ना 2-3 गोष्टीवर थोडा हायलाइट करा. नंबर 1, नॉन कम्युनिकेबल आहे, हा ना, तो नंबर 1. नंबर 2 सर्वात महत्वपूर्ण, कारण कोविडमध्ये सर्वात डेथ जे झाले होते ना, तर कशासाठी झाले होते की लोक ओव्हर the counter जाऊन फार्मसीतून दवा घेत होते, त्यानंतर CT score तुमच्या 10-12 आल्यावर ते हॉस्पिटलमध्ये गेले. तर सर्वात जास्त फार्मसीमध्ये जाऊन गोळ्या घेण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की जुलाब आला, कोल्ड इन्फेक्शन आला, तर डॉक्टरला तुम्ही आवर्जून व्हिजिट करा. हे दोन गोष्टीवर तुम्ही भर दिला तर बाकी पाणी उकळून प्यावे, हे सगळे 3 गोष्टीवर भर दिला तर मला वाटतं की ते हे होईल. ठीक आहे, चलो, खूप खूप धन्यवाद.